श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये मी स्वागत करते. आज आहे श्रीकृष्ण जन्माष्टमी. भगवान श्रीकृष्णांचा जन्मोत्सव हा संपूर्ण देशभरामध्ये मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो आणि श्रीकृष्ण जयंतीनंतर दुसऱ्याच दिवशी गोपाळकालाचा उत्सव हा सुद्धा तितक्याच आनंदानं साजरा केला जातो. भगवान श्रीकृष्णांचा जन्म हा रात्री बारा वाजून एकोणचाळीस मिनिटांनी रोहिणी नक्षत्रावर अष्टमीच्या तिथीला झालेला आहे आणि म्हणूनच श्रीकृष्ण जन्माष्टमीची रात्र ही सिद्धरात्र मानली जाते. आणि या दिवशी आपण जी काही भगवान श्रीकृष्णांची पूजा सेवा करतो आणि तसंच काही महत्त्वपूर्ण आणि प्रभावी असे उपाय करतो तर यामुळे आपल्याला सुख, शांती, समृद्धी प्राप्त होत असते. श्रीकृष्णांचा आशीर्वाद हा आपल्याला तर मिळतोच, पण याबरोबर आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदते आणि आपल्या सर्व इच्छा मनोकामना श्रीकृष्णांच्या कृपेने पूर्ण होतात. कृष्ण जन्माष्टमीच्या रात्रीला सिद्ध रात्री असं म्हटलं जातं आणि म्हणूनच या दिवशी केलेले उपाय हे सिद्ध होत असतात असं म्हटलं जातं. आणि म्हणून आज श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी आपल्याला अत्यंत प्रभावी उपाय हे करायचे आहेत की ज्यामुळे आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतील आणि आपल्या घरातलं दारिद्र्य दूर होऊन आपल्या घरात अखंड लक्ष्मी नांदेल. आणि हे अत्यंत प्रभावी उपाय आपल्याला आज श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या रात्री करायचे आहेत. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हीच संपूर्ण माहिती देणार आहे की आपल्या इच्छा पूर्ण होण्यासाठी, आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य दूर होण्यासाठी, आपल्या घरात माता लक्ष्मीचा अखंड वास राहण्यासाठी आपल्याला आज श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी कोणते प्रभावी उपाय हे करायचे आहेत याबद्दलच संपूर्ण माहिती मी तुम्हाला आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये देणार आहे. आणि म्हणूनच हे महत्त्वपूर्ण उपाय जाणून घेण्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा आणि सांगितल्याप्रमाणे तुम्ही सुद्धा हे उपाय नक्की करा. यामुळे तुमच्या अडचणीसुद्धा दूर होतील आणि तुमच्या घरात श्रीकृष्णांच्या कृपेने सुख, शांती, समृद्धी, ऐश्वर हे नांदेल. हिंदू पंचांगानुसार श्रावण महिन्यातील कृष्ण पक्षातील अष्टमीच्या तिथीला श्रीकृष्णाचा जन्मोत्सव हा साजरा केला जातो आणि याच दिवशी जन्माष्टमीचा उपवास केल्याने श्रीकृष्ण आपल्या भक्तांच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण करतात. जन्माष्टमीचा एकादशीसारखा उपवास केल्यामुळे आपल्याला एक हजार एकादशीचे व्रत केल्याचे, उपवास केल्याचे पुण्यफळ हे आपल्याला प्राप्त होत असते. त्याचप्रमाणे ज्या दाम्पत्यांना संतान व्हावी, मूल व्हावं असं वाटत असेल तर त्यांनीसुद्धा श्रीकृष्ण जन्माष्टमीला उपवास केल्याने आणि श्रीकृष्णांची पूजा सेवा केल्याने त्या विवाहित दाम्पत्यांना उत्तम संतान प्राप्ती श्रीकृष्णांच्या कृपेमुळे प्राप्त होत असते. श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या रात्री काही उपाय देखील करणं अत्यंत फलदायी ठरत असतं आणि म्हणूनच आज कृष्ण जन्माष्टमीच्या रात्री हे अत्यंत प्रभावी उपाय आपल्याला करायचे आहेत.
तर त्यातीलच पहिला उपाय आहे तो म्हणजे जर तुम्हाला कायम आर्थिक अडचणींचा सामना करावा लागत असेल, तुमच्या घरामध्ये पैशांसंबंधित समस्यांचा सामना तुम्हाला करावा लागत असेल, कितीही मेहनत केली तरी पैसा हा टिकून राहत नसेल, घरामध्ये पैसे आले की ते लगेच खर्च होत असतील, महिन्याच्या शेवटी तुमच्या हातामध्ये जर पैसा टिकत नसेल तर आज कृष्ण जन्माष्टमीच्या रात्री जेव्हा श्रीकृष्णांचा जन्म हा रात्री बारा वाजून एकोणचाळीस मिनिटांनी होईल तर तेव्हा तुम्ही हा उपाय करायचा आहे. आपल्या प्रत्येकाच्या देवघरामध्ये बाळकृष्णांची मूर्ती ही तर आहेच, तर त्या बाळकृष्णांच्या मूर्तीला आपल्याला दूध आणि केशर मिसळून अभिषेक करायचा आहे. आणि हा अभिषेक करताना तुम्ही ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा आहे आणि हा अभिषेक करायचा आहे. श्रीकृष्णांचा जन्म झाल्यानंतर जर तुम्ही श्रीकृष्णांना दूध आणि केशर मिसळून असा अभिषेक केला तर यामुळे तुमच्या घरामध्ये सुख समृद्धी येईल आणि पैशांची आणि धनधान्याची कुठलीही कमतरता कधीही तुम्हाला भासणार नाही. भगवान श्रीकृष्णांसोबतच माता लक्ष्मीही सुद्धा तुमच्यावर प्रसन्न होईल आणि तुमच्या घरात माता लक्ष्मीचा अखंड वास कायम राहील. आणि म्हणूनच तुम्हालाही जर पैशांसंबंधित अडचणी येत असतील, तुमच्या घरामध्ये अनाठाई पैसा हा खर्च होत असेल, महिन्याच्या शेवटी जर तुमच्या हातात काहीच पैसे शिल्लक राहत नसतील तर तुम्ही आज हा उपाय नक्की करा. यामुळे तुमच्या आयुष्यामध्ये ज्या काही आर्थिक अडचणी आहेत त्या दूर होतील आणि पैसे येण्याचे मार्ग हे तुमचे मोकळे होतील आणि त्याचप्रमाणे तुमच्या घरामध्ये पैसे टिकूसुद्धा लागतील. आणि त्याचप्रमाणे पुढचा महत्त्वाचा उपाय आहे तो म्हणजे ज्या मुलामुलींचा विवाह हा जुळत नाहीये, त्यांचे लग्न जुळण्यामध्ये अनेक अडचणी या निर्माण होत आहेत, तर त्यांच्यासाठी हा महत्त्वपूर्ण उपाय आहे. विवाहयोग्य मुलामुलींचा विवाह लवकरात लवकर जुळून येण्यासाठी आज कृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी रात्री श्रीकृष्णांचा जन्म झाल्यानंतर अशा मुलामुलींनी एका मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा आहे आणि तो मंत्र असा आहे, क्लीम कृष्णाय गोविंदाय गोपीजन वल्लभाय स्वाहा. या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा आहे. ज्याही मुलांना किंवा मुलींना विवाह जुळण्यामध्ये अडचणी येत असतील, त्यांचा विवाह हा जुळत नसेल तर अशा मुला मुलींनी आज रात्री श्रीकृष्णांचा जन्म झाल्यानंतर या मंत्राचा एकशे आठ वेळा जप केला तर यामुळे त्या मुलामुलींचा विवाह हा सुयोग्य ठिकाणी लवकरात लवकर जुळून येण्यात मदत होईल आणि श्रीकृष्णांच्या कृपेमुळे तुम्हाला सुयोग्य स्थळ हे नक्की प्राप्त होईल. आणि म्हणून ज्यांचा विवाह हा जुळून येत नाहीये, विवाह जुळण्यामध्ये अनेक अडचणी निर्माण होत आहेत, तर अशा मुलामुलींनी आज रात्री या मंत्राचा एकशे आठ वेळा नक्की जप करा. त्याचप्रमाणे पुढचा महत्त्वाचा उपाय आहे तो म्हणजे जर तुम्हाला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल, तुमचं एखादं काम पूर्ण होण्यासाठी तुम्ही खूप कष्ट करत आहात, मेहनत घेत आहात, पण तुमचं ते काम पूर्ण होत नसेल, त्या कामामध्ये पूर्ण होण्यासाठी अनेक अडचणी या जर निर्माण होत असतील आणि जर तुमचं कुठलंही काम जर तुमच्या मनाप्रमाणे पूर्ण होत नसेल तर आज कृष्ण जन्माष्टमीच्या रात्री तुम्हाला श्रीकृष्णांच्या पूजेमध्ये त्यांना बासरी अर्पण करायची आहे. आणि ज्यांना श्रीकृष्णांच्या पूजेमध्ये चांदीची बासरी अर्पण करता येत असेल तर त्यांनी ती चांदीची बासरी अर्पण करायची आहे. आणि जर तुम्हाला चांदीची बासरी अर्पण करता येत नसेल तर तुम्ही इतर दुसरी कुठलीही बासरी श्रीकृष्णांच्या पूजेमध्ये त्यांना अर्पण केली तर यामुळे तुम्हाला श्रीकृष्णांच्या कृपेमुळे प्रत्येक कामामध्ये यश मिळेल आणि त्यासोबतच तुमच्या घरातील सदस्यांमध्ये सुद्धा एकमेकांमध्ये परस्पर प्रेमभाव हा निर्माण होईल आणि तुमच्या घरातली भांडणंही संपतील. तुमच्या घरात सर्व सदस्यांमध्ये एकोपा हा कायम टिकून राहील. आणि म्हणूनच आज तुम्हाला श्रीकृष्णाच्या पूजेमध्ये रात्री श्रीकृष्णाला बासरी अर्पण करायचीच आहे. अगदी छोटीशी का होईना, जर तुम्हाला चांदीची बासरी अर्पण करता येत असेल तर तुम्ही ती चांदीचीच बासरी अर्पण करा आणि जर नाहीच शक्य होत असेल तर तुम्ही इतर दुसरी कुठलीही बासरी अर्पण केली तरीसुद्धा चालेल. त्याचप्रमाणे पुढचा महत्त्वाचा उपाय आहे तो म्हणजे जर तुम्हाला कुठला एखादा शत्रू त्रास देत असेल तर तुमची ही शत्रुपीडा संपण्यासाठी आज रात्री तुम्हाला ओम क्लीम कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतः क्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा आहे. आणि या मंत्राचा सुद्धा रात्री बारा नंतरच तुम्हाला एकशे आठ वेळा जप करायचा आहे. यामुळे तुमची शत्रूची भीतीही नाहीशी होईल, तुमची शत्रुपीडाही कायमची संपेल. त्याचप्रमाणे कृष्ण जन्माष्टमीच्या पूजेचे पूर्ण फळ मिळण्यासाठी आपण श्रीकृष्णांना पिवळ्या रंगाचे वस्त्र हे अर्पण करायचे आहेत. पिवळ्या रंगाचे वस्त्र हे त्यांना आपण घालायचे आहेत. तसंच पिवळी फळं, पिवळी फुलं, पिवळी मिठाई हे सुद्धा त्यांना आपण आज अर्पण करायचे आहेत. पिवळा रंग हा श्रीकृष्णांचा आवडता रंग आहे. भगवान श्रीकृष्णांना पितांबरधारी असं सुद्धा म्हटलं जातं आणि म्हणून भगवान श्रीकृष्णांची रात्री जी काही पूजा आपण आज करू तर त्या पूजेचे संपूर्ण फळ आपल्याला मिळण्यासाठी त्यांना पिवळी फुलं, पिवळी मिठाई, पिवळी फळं आणि पिवळे वस्त्र हे आपण आवर्जून अर्पण करायचे आहेत. यामुळे आपण केलेल्या जन्माष्टमीच्या पूजेचे संपूर्ण फळ हे आपल्याला नक्की प्राप्त होईल. तर याप्रमाणे हे काही छोटे छोटे अत्यंत प्रभावी असे उपाय आपल्याला आज जन्माष्टमीच्या रात्री करायचे आहेत आणि हे उपाय केल्याने आपल्या आयुष्यामध्ये येत असलेल्या आर्थिक अडचणी दूर होतील आणि आपल्या सर्व इच्छा मनोकामना भगवान श्रीकृष्णांच्या कृपेमुळे पूर्ण होतील. अशी ही संधी आपल्याला पुन्हा पुन्हा भेटत नाही. श्रीकृष्ण जन्माष्टमीची रात्र ही सिद्ध रात्र मानली जाते आणि आजच्या या रात्री जर तुम्ही असे छोटे छोटे अत्यंत प्रभावी उपाय केले तर यामुळे तुमच्या जीवनातल्या सर्व अडचणी नक्की दूर होतील, सर्व संकटं दूर होतील, तुमचं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन तुमच्या घरामध्ये अखंड लक्ष्मीही कायम नांदेल. आणि म्हणूनच तुम्ही आज अत्यंत हे प्रभावी असे उपाय नक्की करा. या उपायांचा तुम्हाला नक्कीच फायदा होईल. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आज कृष्ण जन्माष्टमीच्या रात्री आपण कोणते छोटे छोटे अत्यंत प्रभावी उपाय करायचे आहेत याबद्दल संपूर्ण माहिती दिली आहे. आणि आता या छोट्याशा माहितीसह आपण आपला आजचा हा व्हिडिओ इथेच थांबवूया. चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअरसुद्धा नक्की करा. आणि भेटूया पुन्हा अशाच नवीन एका माहितीपूर्ण आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.